महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती रविवार दिनांक 14 एप्रिल रोजी सोनापूर, तालुका सातारा येथे उत्साहात साजरी करण्यात आली. विविध उपक्रमांसह मिरवणुकीद्वारे "उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे" असा जयघोष करीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यासह विचारांवर मंथन करत अभिवादन करण्यात आले. यासोबत भोजनदान कार्यक्रम, गीतगायन व विविध उपक्रमांसह मिरवणुकीद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जल्लोष करीत अभिवादन करण्यात आले. यावेळी वंदन करण्यासाठी बौद्ध उपासक उपासिकांसह सामाजिक संघटना संस्थांच्या पदाधिकाऱ्यांसह आंबेडकरी अनुयायांची गर्दी झाली होती.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय भीम का नारा बोलेगा.
जयंतीनिमित्त माजी ग्रामपंचायत सदस्य उमा गायकवाड आपल्या या जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहेत.
बाबासाहेबांची जयंती अतिशय उत्कृष्टपणाने पार पडली, पण आम्हाला अशी अडचण आली की रस्ता नाही आम्हाला, त्यामुळे मूर्त्या बोळातून न्याव्या लागल्या. हो, त्याचं आम्हाला खूप वाईट वाटतंय. आम्हाला रस्त्याची काहीतरी सोय करून द्या, गैरसोय आहे आम्हाला, एवढीच नम्र विनंती आहे.
धन्यवाद. नमस्कार, आपण आहे आता सोनापूर तालुका सातारा येथे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. या संदर्भात आपल्या येथील गायकवाड या संदर्भात काही बोलणार आहेत. गायकवाड सर, कसं काय आज जयंती साजरी करण्यात आली?
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सिद्धार्थ मंडळ, सिद्धार्थ तरुण मंडळ आणि बौद्ध बांधव, बौद्ध महिला, उपासक उपासिका यांच्या आणि तसेच सर्व ग्रामस्थ, पोलीस प्रशासन यांच्या वतीनं आणि त्यांच्या अधिकाराखाली आम्ही सर्वांनी शांततेमध्ये पार पाडली. काही तांत्रिक अडचणी होत्या, पण त्या तांत्रिक अडचणीवरती आम्ही मात करून आज या भव्य दिव्य अशी महामानवाची मूर्तीची मिरवणूक आम्ही शांततेमध्ये पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढून प्रशासनालाही आम्ही एक योगदान दिलं की शांततेमध्ये शांततेचं सहकार्य आम्हाला त्यांनी अपेक्षा ठेवली होती की शांततेमध्ये मिरवणूक काढा. आम्ही शांततेमध्ये मिरवणूक काढली आणि आज आम्ही सर्वजण या सर्वांचं, पोलीस प्रशासन तसेच आपणा आमच्या सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचं आणि सर्व महिला उपासक उपासिका तसेच सर्व ग्रामस्थ आणि पोलीस प्रशासन यांचं मनपूर्वक असं मंडळाच्या वतीनं मी अभिनंदन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
कोण तुम्ही बोलणार आहे? मग कोण तुम्ही बोलणार? आज या जयंती संदर्भात आपण ग्रामस्थ आहेत त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. तुम्हाला या कार्यक्रमासाठी काही अडचणी आल्या आहेत का?
नाही, आम्हाला जसं काय अडचणी काय आल्या नाहीत. का पोलीस प्रशासन, पुन्हा गावातील ग्रामस्थ, आमचे बौद्ध बांधव एवढ्यांनी शांत रीतीनं आपली मिरवणूक काढली, तिथे धम्मपूजन केलं, सगळं केलं व्यवस्थित. एक नंबर आमच्या जयंती सर्वांच्या मते सुख व समृद्धीने गेली, चांगली गेली आणि सर्वांना असं कुठलाच गालबोट न लागता आमची मिरवणूक पण गावातून छान गेली. पोलीस प्रशासन, ग्रामस्थ, बौद्ध बांधव यांनी जयंतीला आम्हाला सहकार्य केलं, याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. जय भीम.
अशा प्रकारे आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चांगल्या उत्साहात पार पडलेली आहे असे सर्व ग्रामस्थ सांगत आहेत. Satara news साठी सतीश जाधव.
आज इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या सोनापूर गावच्या सरपंच सुनंदा खरात आपल्याला दोन शब्द सांगणार आहेत. काय मॅडम, या जयंतीनिमित्त आपण सांगू शकताय?
जयंतीनिमित्त काय, आम्ही आपले काढली, व्यवस्थित नेली आणली आणि होता आम्हाला त्रास माणसांचा, पण आमच्या वतीने आम्ही आपले सुरक्षित नेले आणलं, एवढंच आमचं काम. जय भीम, जय भारत.
धन्यवाद मॅडम.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.